श्री गुरूचरित्र अध्याय 20 मराठी भावार्थ. औदुंबर वृक्षाजवळ गुरुरूपाने गुरूंचे अस्तित्व असते याची आणखी एक कथा या अध्यायात सांगितली आहे. शिरोळ नावाच्या गावात गंगाधर नावाचा एक वेदाभ्यासी ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुद्धा शांत, सुशील व पतिव्रता होती. परंतु दुर्दैवाने तिला होणारे पुत्र जन्मतःच मरण पावत असत. त्यामुळे ती फार दुःखी कष्टी होत असे. तिने अनेक उपवास व व्रते केली, परमेश्वराची आराधना केली. गावातील विद्वान ब्राह्मणांना विचारले. त्यांनी तिला सांगितले, तुझ्या पूर्वकर्मानुसार हे घडत आहे. गेल्या जन्मी तू एका शौनक गोत्राच्या ब्राह्मणाकडून ऋण घेतलेस. ते तो मागत असतानाही तू त्याचे ऋण फेडले नाहीस. तो ब्राह्मण अत्यंत लोभी होता. तू त्याचे धन दिले नाहीस म्हणून त्याने आत्महत्या केली. तोच ब्राह्मण पिशाच होऊन तुझा गर्भ नष्ट करीत आहे. यावर आपण काही उपाय सुचवावा अशी तिने त्या विद्वान ब्राह्मणांना विनंती केली. तेव्हा ते विप्र तिला म्हणाले, तू गेल्या जन्मी त्या ब्राह्मणाचे ऋण फेडले नाहीस, हे ब्रह्महत्ये एवढेच मोठे पाप आहे. त्या ब्राह्मणाची उत्तरक्रिया ही तुलाच करावी लागेल आणि शौनक गोत्रातील एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा देऊन त्या ब्राह्मणाचा उद्धार करावा लागेल. पंचगंगेच्या तीरावर अनेक तीर्थे आहेत. तिथे जाऊन एक महिनाभर राहा. रोज सकाळी स्नान करून औदुंबर वृक्षाला 7 वेळा स्नान घालून त्या वृक्षाची आराधना करीत राहा. तसेच तेथील गुरुपादुकांवर रोज अभिषेक करू. औदुंबर वृक्षापासी श्री नृसिंह सरस्वतींचे वास्तव्य आहे. तिथे श्रद्धेने यथाविधी पूजा केलीस तर तुझे पूर्वजन्मीचे पाप नष्ट होईल. तुझे पुत्र शतायुषी होतील. हे सर्व ऐकून ती ब्राह्मणांना म्हणाली, आपण सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करू शकते, परंतु ब्राह्मणाला द्यायला दक्षिणा मी कोठून आणू? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, श्री गुरूंची मनोभावे सेवा केलीस तर तेच तुला यातून काहीतरी मार्ग दाखवतील. औदुंबर वृक्षातळी त्यांचे अस्तित्व असते, यावर तू विश्वास ठेव. तुझा ब्रह्महत्येचा दोष ते निवारण करतील. तुला जेवढे दान देता येणे शक्य आहे तेवढे दे. याप्रमाणे तिने औदुंबराला जाऊन आपल्या व्रताचरणाला सुरुवात केली. असे 3 दिवस केल्यावर तो ब्राह्मण पिशाच तिच्या स्वप्नात आला, पैसे मागू लागला आणि जर नाही the less तर तुझे प्राण घेईन असे म्हणून तिला मारू लागला. ती स्त्री तिथून घाबरून पळाली व औदुंबर वृक्षाच्या मागे जाऊन लपली. तेव्हा श्रीगुरु तिथे प्रगट झाले आणि त्यांनी तिला अभय दिले. त्या पिशाचाची बोलणे ऐकून श्रीगुरु अत्यंत कोपाने त्या पिशाचाला म्हणाले, मी सांगतो ते ऐकलेस तर तुझी या पिशाच योनीतून मुक्तता होईल. ही विप्र स्त्री जे काही देईल तेवढे तू घे. हे पटत नसेल तर येथून तू निघून जा, नाहीतर तुला आणखी शिक्षा भोगावी लागेल. श्रीगुरूंचे वचन ऐकून पिशाचरूप ब्राह्मण म्हणाला, स्वामी, मला तुमच्या चरणाचे दर्शन झाले, हे मी माझे भाग्य समजतो. आपण माझा उद्धार करा. आपण सांगाल त्याप्रमाणे मी करायला तयार आहे. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, विप्रस्त्री 10 दिवसांनी तुझे क्रियाकर्म करेल, त्याने तुला गती मिळेल. श्रीगुरूंनी विप्रस्त्रीला सांगितले, सध्याप्रमाणेच 7 दिवस औदुंबराला स्नान घाल, मग तुझे पाप नष्ट होईल, तुझे पुत्र व कन्या पूर्णायुषी होतील. असे स्वप्न पाहून ती स्त्री जागी झाली. तिने श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाचे क्रियाकर्म केले, त्यामुळे त्या ब्राह्मणाला सद्गती प्राप्त झाली. चित्रकथेप्रमाणे मूळ कथाभाग एवढाच आहे. पुढे श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मण दाम्पत्याला 2 पुत्र झाले. लहान मुलगा 3 वर्षांचा झाला तेव्हा त्याचे चौलकर्म करण्याचे ठरले, परंतु आदल्या दिवशी तो मुलगा धनुर्वाताने गेला. श्रीगुरूंचा शब्द खोटा ठरला म्हणून तिने मुलासहित अग्निप्रवेश करण्याचे ठरवले. त्यावेळी तिथे एक तरुण ब्रह्मचारी आला. त्याने तिला आत्मज्ञानाचा संदेश दिला.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुणिया. स्वामी निरूपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्यरूपे अमरापुरासी औदुंबरी असती म्हणता. शिष्यवचन ऐकोणी संतोषाला सिद्धमुनी सांगतसे विस्तारुणी औदुंबर स्थान महिमा. जया नाम कल्पतरू काय पुससी तयाचा वरू जेथे वास श्रीगुरु कल्पिले फळ तेथे होय. शिरोळ नामी ग्रामासी विप्र एक परियसी गंगाधर नाम येसी वेदरत होता जाना. त्याची भार्या पतिव्रता शांत असे सुशीलता पुत्र होवणी सवेची मृत्युता कष्ट तसे येणे परी. पाच पुत्र तिसी झाले सवेची पंचत्व पावले अनेक देव आराधले नव्हे कवणे परी स्थिर राहणी कर्म विपाकेसी. विचार करती तिच्या दोषासी पुत्रशोक व्हावयासी पातक तये वेळी. सांगती विप्र विद्वज्जन पुत्र न वाचती काय कारण पूर्वजन्म दोषगुण विस्तार करती तये वेळी. गर्भपात स्त्रियांसी जे जन करीती तामसी पावती वांज जन्मासी झाले पुत्र मरणी जाना. अश्ववध गोवध करी वांज होय सदाज्वरी एकादा परद्रव अपहारी अपुत्री होय तो जाना. विप्र म्हणती तियेसी तुझे पूर्वजन्म दोषी दिसतसे आम्हासी सांगू एका एकचित्ते. शौनक गोत्री द्विजापासी ऋण घेतले द्रव्यासी मागता दुआ न देसी कष्टला बहुत तो ब्राह्मण. लोभी होता तो ब्राह्मण द्रव्यास्तव दिधला प्राण आत्महत्या केली त्याने पिशाच झाला असे. गर्भपात करीतो तुझ झाल्या मृत्यू करीत तो द्विज तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. ऐकुनी ब्राह्मणाचे वचन विप्रमणिता खेदे खिन्न अनुतप्त होऊनी अंतकरण द्विजचरणी लागली. ऐसी पापिनी दुराचारी बुडाले पापाचे सागरी स्वामी माते तारी तारी उपाय सांगणी म्हणतसे. विप्र म्हणती तियेसी तुवा केली ब्रह्महत्या दोषी अपहारिले द्रव्यासी ब्राह्मण पिशाच झाला असे. त्यासी करणे उद्धारगती 16वे कर्म करावे रीती द्रव्य द्यावे एकशती तया गोत्र द्विजासी. तेने होय तुझ बरवे एका भावे आचरावे कृष्णातीरी वास करावे एक मास उपवासी. पंचगंगा संगमेसी तीर्थे असती बहु असी औदुंबर वृक्षासी आराधावे परियेसा. पापविनाशी करुणी स्नान वेळ सात औदुंबर स्नपन अभिषेकोनी श्री गुरुचरण पुन्हा स्नान काम्यतीर्थी. विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एकमणी येणे परी भक्तीनी मास एक आचरावे. स्थान असे श्री गुरुचे नरसिंह सरस्वतीचे तुझे दोष जातील साचे पुत्र होतील शतायुषी. मास आचरणी येणे परी मग ब्राह्मणा ते पाचारी द्रव्य द्यावे शौनक गोत्री द्विजवरासी एकशत. त्याचे नामे कर्म सकळ आचरावे मन निर्मळ होतील तुझे कष्ट सफळ श्री गुरुनाथ तारील. श्री गुरु स्मरण करुणी मनी पूजा करीत व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्राह्मण संबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी ऐकोणी सती चिंता करी शतद्रव्य आमच्या घरी कधी न मिळे परियेसा. कष्ट करीन आपले देही उपवासादी पूजा पाही मासोपवास एकोभावी करीन आपण गुरुसेवा. विप्र म्हणती एक वळे तू ते द्रव्य जितुके न मिळे.
सेवा करी वो मन निर्मळे श्री गुरुचरणी तू आता तो कृपाळू भक्तांसी निवारील ब्रह्महत्या दोषासी. जितुके येईल तुझ्या शक्तीसी. द्रव्य वेची गुरु निरोपे. परिसोनी द्विजवचन. विप्रवनिता संतोषून. गेली त्वरित ठाकून. जेथे स्थान श्रीगुरूचे. स्नान करुणी संगमासी. पापविनाशी विधीसी. सात वेळ स्नपनेसी. करी औदुंबरी प्रदक्षिणा. काम्यतीर्थी करोणी स्नान. पूजा करुणी श्रीगुरुचरण. प्रदक्षिणा करुणी नमन. करीतसे उपवास. येणेपरी दिवस तिनी. सेवा करिता ते ब्राह्मणी. आला विप्र तिच्या स्वप्नी. द्रव्य मागे शतएक. अद्यापि जरी न देसी. वाढे त्यांची संतती बहुता. चिंता न करू आहो बाळे. पुढे तया नारीसी. पुत्रयुग्म शतायुषी. झाले श्रीगुरु कृपेसी. एकचित्ते परियसा. व्रतबंध करिते ज्येष्ठाशी. समारंभ करी आनंद हर्षी. चौलकर्म दुजियासी. करू पाहती माता पिता. समारंभ करी जननी. चौलकर्म करणे मनी. पुत्रासी झाली वर्षे तिनी. अत्योल्हास मानसी. समारंभ अतिप्रीती. करीती झाली आयती. पूर्व दिवस मध्यरात्री. आली व्याधी कुमरासी. व्याधी असती अष्टोत्तर. एकाहुनी एक थोर. तयामध्ये जो का तीव्र. धनुर्वात तयासी. अवयव वाकोनी. दिसे भयानक नयनी. येणे परी दिवस तिनी. कष्टतसे तो बाळ. तया दिवशी अस्तमाने. पंचत्व पावला तत्क्षणी. शोक करीती जनक जननी. एका श्रोते एकचित्ते. प्रेत पुत्रावरी लोळे. आलिंगोनी परिबळे. वेष्टोनिया माया जाळी. प्रतिपलासी ते नारी. प्रलापितसे ते नारी. म्हणे ताता पुत्रराया. प्राणरक्षका माझ्या प्रिया. माते केवी सोडूनिया. जासी कठोर मन करुणी. पुत्र व्याले पाच आपण. त्यात तू एक निधान. जधी साधले धर्म गर्भधारण. तैपावस संतोष. श्री गुरुनी दिधला माते वर. पुत्र होईल निर्धार. त्याने मज हर्ष फार. वरद पिंड म्हणूनी. दुःख झाले मज बहुत. विसरले बाळ तुझ देखत. तू तारक आमचा सत्य. म्हणून विश्वास केला जाणा. ऐसे नाना परी देखा. दुःख करीते बाळिका. निवारण करीती सकळा. वाया दुःख तू का करीसी. अवतारी होता ती हरिहर. तेही न राहती स्थिर. तुम्ही तरी मनुष्य नर. काय अढळ तुम्हांसी. येणे परी सांगती जन. आणखी दुःख आठवी मन. म्हणे माते दिधली जाण. स्थिर म्हणून दोन्ही फळे. श्रीगुरु श्री नृसिंह सरस्वती. भूमंडळी महाख्याती. औदुंबरी वसती. त्यांनी दिधले मज सूत. त्याचे बोल केवी मिथ्या. माते दिधला सवर सत्या. त्यासी घडो माझी हत्या. पुत्रासवे देईन प्राण. म्हणून आठवी श्रीगुरुसी. देवा माते गांजिलेसी. विश्वास केला मी तुम्हासी. वाक्य तुझी म्हणत. आपण केले पुरश्चरण. फळा आले मज साधन. आता तुझवरी देईन प्राण. काय विश्वास तुझ्या स्थानी. येणे परी अहोरात्री. दुःख करीतसे ते नारी. उदय झाला दिनकरी. प्रातःकाळी परियसा. द्विज ज्ञाते मिळोनी सकळ. येती तये स्त्रीजवळी. वाया दुःख सर्वकाळी. करीसी मूर्खपणे तू. जे जे समयी होणार गती. ब्रह्मादिकांसुखे ख्याती. चला जाऊ गंगेप्रती. प्रेतसंस्कार करू आता. ऐसे वचन ऐकोनी. महा आक्रोश करी मनी. आपणासहित घाला वनी. अथवा नेदी नदी प्रेतासी. आपणासहित बाळासी. करा या अग्निप्रवेशी. एरवी नेदी प्रेतासी. म्हणून उरी बांधी बाळा. लोक म्हणती तियेसी. नवसी तू स्त्री कर्कशी. प्रेतासवे प्राण देसी. कवन धर्म सांगा आम्हा. नाही देखिले न ऐकले कानी.
पुत्रासवे देती प्राण कोणी वाया बोलसी मूर्खपणी आत्महत्या महादोष. दिवस गेला दोन प्रहर प्रेतासी करून येती संस्कार अथवा न ये गंगातीर ग्रामी एकांत वर्तला. इतुकिया अवसरी आला एक ब्रह्मचारी सांगेन तिसी सविस्तारी आत्मज्ञान तैवेळी. यती नव्हे तोची गुरु आला नरवेष धारू नरसिंह सरस्वती अवतारू भक्तवत्सल परियसा. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मसंबंध परिहार प्रेतजननी शोकनम नाम विंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.